होय.
गरबा खेळतो तो.
युवराज गरबा गेला गरबा. मैं तो आरती उतारू रे.
हे माग माग गाव आहे.
तर नवीन तयारी नवीन गाडीसाठी. कसा करणार आहे का कपडा जी?
Black black.
तर झालेली आहे सकाळ, संध्याकाळ, मोये मोये. तर कायकांचा मन जळणार आणि कायकांना खुशी होणार. अजून एक आमदार त्या रूम मध्ये आहेत, काय माहित काय होणार. पण ब्लॅक ब्लॅक जरा सूट सूट करतोय ना का?
हो, ब्लॅक ब्लॅक असंच घातला, उचलला तो बघ. ब्लॅक ब्लॅक मॅचिंग
युवराज अख्खा डबा लावून झाला तरी त्या बोर्डला अजून सनस्क्रीन.
तरी पण काली दिसते.
पण सांग ना, माहिती ना नेपाळ यांचा गोरा कलर असतो.
Rice water.
Rice water gutter. बारा तारखेला काय काकी येणार नाही.
तरी पण आम्ही बोलतो काकी येणार आहे.
कोण मला माहिती आहे ना आम्हाला गाडी घेणार तुम्ही. काकी आम आमंत्रण पण दिलं का आपल्याला त्यांनी?
नाही.
तिकडं तर जीव जळला, पण काय करपला ना आता काय. राखाडी पडली असेल बघ खालती.
आपल्या कोणी विचारूच करत नाही.
नाही पडली. युवराज राखाडी पडली का विचार तिला खाली. जीव जळाला इकडे.
थांब, एवढा पण टाकला ते.
युवराज युवराज
हॅलो गाईज, बघू शकता गाडी ओपन चालली आहे आमची बस.
काकाचा फोन आलता, गाडी उद्या आणायची.
खत्म.
मला काका, मी काका मला काल सकाळी बोलली गाडी येणार का नाही, म्हणजे अजून दोन दिवस लागतील गाडी यायला.
हो मॅडम.
हा अजून
आता काकाने फोन केला गाडी येणार नाही, पण एवढा किलोवर फाउंडेशन वाया जाईल ना.
गजब बेइज्जती है।
काय पण
फाउंडेशन नाही लावला, पावडर लावले, पावडर.
काय लावलंय?
मीना पावडर, मीना काकी पावडर, आमची फेमस पावडर आहे ती मीना काकी.
मी नाही काकी बोललो तिला. काय बोललो, एक टाळून घे घरातल्या जुई सगळं सुद्धाच म्हणत आहे. मग मी असं करणार मी तसं करणार.
काय नाही, घरातला टावेल न्यायचा, स्कूटीवर टाकायचा. ओपनिंग.
बापुनी
अहो घोरी बघ किती दिसतोय इथं बघ.
वा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
बघ बघ.
पठाण म्हणजे पठाण.
काय गाडीचा रंग काळा आहे ना, चेहऱ्याचा रंग काळा असतो आता चांगला वाटला असता, बरोबर का नाही? मग सेम
म्हणून पावडर थापले ना.
ओरिजिनल.
इकडे जीव जळलाय बघू शकता.
पराई लोगों से क्या ही बात कर.
ओ
अगो बाय ओ बाय
हे तर आयटम आहे आम्हाला.
गजब बेइज्जती है।
आयटम आला आयटम, आमचा आयटम आहे कावला आयटम,
कावला घे, घालू दे इज्जत, घालू दे इज्जत.
कावला आयटम आहे.
कावळा एवढा नेपाली गो-
अरे प्रेमात बोलतो आम्ही त्याला कावे, त्याला कावलो शॉर्टकट बोलतो आम्ही. काववा शॉर्टकट काववा.
कावळू काय?
चल
नवीन नाव कावळू.
आता आम्ही तुम्हाला पुढे भेटूया. बाय.
नाही जा
अरे तिला काय राग आलाय माहिती का? तिला काय तुम्ही घेतलं नाही म्हणून तिला राग आलाय.
अरे पटकन आवर ना.
अरे तिला काय घेतलं नाही म्हणून तिला राग आलाय.
मग आधी काय बोलले नको येऊ?
बेडरूमची शूटिंग कशाला करतो रे?
कोण बोलला? हा कोण बोलला?
बेडरूमची शूटिंग कशाला करतो माझ्या?
आधी मला बोलले नको येऊ, मग मी कशाला येऊ?
माझ्या बेडरूमची शूटिंग कशाला करतो?
कोण बोलला? आता घे ना पटकन, लाव ना पावडर.
अरे शूटिंग काय करतो पण?
अरे तिला काय घेतलं नाही म्हणून तिला राग आलाय. काही तर तिला राग आलाय. हिला सगळा भेटतो, तिला भेटत नाही असं तिचं म्हणणं आहे. तुझं तुझं काय म्हणणं आहे?
असं काही नाहीये गाईच, मला काहीच भेटत नाही, सगळा काव्याला भेटतो आणि काव्याचं मी करते.
ए चला बे, पप्पा वेट करते. हा पप्पा वेट करेंगे ना.
वेट वेट ना, तुमचे मास्टर वेट करतात ना तिकडं.
ए उठ. Bye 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 bye. आला आला पोरे आला.
आता काय करायचं? जातो रुद्रा.
चल रुद्र, आपण आप- माझ्या गाडी चल पटकन. कपडे घाल, कपडे काढतो पटकन.
चेंज करे कपडे.
जा पटकन गाडी नाही जाऊ आपण. बघ लगेच नवरा लगेच निघतो. तर नवरा अरे तो रुद्रचा काढला कसं घातलं तुम्ही? माहिती ना गाडी घ्यायची आम्हाला. तर आम्ही आता गाडी घेणार ना मग भेटणार तुम्हाला. तर गाईज आम्ही आता चाललोय गाडी आणायला. तर गाडी आता घेऊ. घेऊ लपतो जरा इकडे मागा. तो लाजतो ना जरा, पोरी बिरी लाईन बिन मारतील म्हणून
म्हणून आपण
म्हणून लपतो तू माहिती मला. संध्याकाळचा nature.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
हा इंग्लिश इंग्लिश नको फेकू आता इथे, माहिती आहे गाडी घ्यायला चालले. बाबू तुला नाही का काय गाडी बिडी नाही का तुला?
झाले दीदी दीदी
तुला टेन्शन आलंय ना बनू, टेन्शन आलंय फोटो काढ. आली नवीन गाडी. रोबोट घाल ना. अरे थांब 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 एम्बल्या. हा बघ ड्रायव्हर.
एक काच बाहेर निघले. आई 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 आई.
हा निघला बघ. हा हे पटरा असं लावून ठेवायचा. हो
गाईज असं शोरूम गाडी आणली आणि ह्यो बालक पोरगा बघा.
जाऊ का लागेल गाडी पटकन, जा पटकन. गाडीला हात नाही लावतो पहिले सांग
ए
लाव जा.
का.
माझी गाडी आहे का लावत चल
लावा लावेल जा. निघ.
भेंडके पकोडे.
थांब रे, उचलं नाही जोडे जिमला लागेल.
<laughs> बाबा ते जड आहे, लय जड आहे.
बघा आमची गाडी आली आहे आता.
नवीन सिस्टम आहे. चार्जिंग पॉईंट आहे, चार्जिंग पॉईंट आतमध्ये आतमध्ये.
आपका दिल भी जा सकता है इधर.
अरे कहना क्या चाहते हो?
डिक्की दाखव, डिक्की दाखव.
डिग्गी चाबी लावल्या उचकते.
तिथं नाही तिथे उघडं जमली.
इथं उचलते हेमरा. अबे हे तो बिलकुलच नाही.
नाही रे, इथंच उघडते.
हेमरा आहे तो, हेमरा आहे.
बाबू भैया तू समजा.
आई शपथ, सिस्टम बहुत हार्ड है भाई. हे काय कागदपत्र?
ए हे काय आहे सुझुकी?
कपडे दिलेत, एक टी शर्ट.
हे खरंच रे? नाही, गाडी कवर आहे हो.
वाव,
ए हे काय आहे?
रुमाल, दिस इज रुमाल, नरम
हे काय आहे?
जय श्रीराम.
नरम रुमाल.
हे कपडे इला ना मला अंगात घालायला.
डबल आहे का?
हे पण आहे. हे दोन दिले, दोन दिले.
अरे अरे
घे घे, चिपकू चिपकू. हे केस बाहेर येऊ द्या का?
दुसरं नाही डबल टेप.
अ हे दोन काय दिले?
बघ ना. हे चिपकन. हा, बस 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 बस, जास्त नको पातळ करू. हमारी रानी नहीं वाली.
दीदी इथं आहे. हे दोन काय आहे?
ए तू बीच में क्यों आ रही है रे?
अरे दीदी
हे बांधू रे कोणतं चर्चा
नको नको, जाऊ दे, केस भारी वाटतात ना. हा जाऊ दे, निघू दे.
निघत रे रिबीन, मला तरी वाटतंय.
स- वापस चिपकू सिस्टम.
तरी सांगितलं आरती बनवून ठेवत नाही, पहिले भांडी घासली ना त्यांनी.
हा मग मी पहिले किचन मध्ये स्वच्छ केला.
संध्याकाळची संध्याकाळ, आमच्या पणूची संध्याकाळ.
खाऊ का? मस्त वाले
तर आम्हाला पेढे बिडे आणल्यात का नाही?
हम्म डोला नॉनसेन्स.
नॉन सायन्स दिसत नाही रे तो, जरा अंदाज आलाय.
राम जरा मी बरोबर
काकी स्वस्तिक काढलाय तर पेंटिंग काढून घेतली.
राव ना मस्त दिसतो ना रे.
तांदूळ चिपकाव.
तर कॉंग्रॅच्युलेशन, आपल्याला गाडी घेतली. तर पेढे बिडे लगेच द्या का आम्हाला? मग कसा भेटले पाहिजे नाही युवराज, लगेच पेढे. काकीला तर न्यायला पण नाही तुम्ही गाडी आणायला, काय माणसं आहेत तुम्ही.
काकी बसल डायरेक्ट काकाला जोडला.
बस झाला, बस झाला.
नाही इथून मसा रोड. मग काकी तुझ्या पूरला गाडी घेतली, तुला कसा वाटतो?
Be happy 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 very very happy.
This is happy. तुला कसा वाटतो?
काय सामान झालं?
बाबा
<laughs>
तोंडात
हे काय दिसत ते बहीण.
हा
चालू होता ना अजून मी ओरडायची.
बरोबर आहे का गाडी?
लवकर नाही लागत.
लवकर नाही लागत तुझ्या कामाची नाही गाडी.
हा मग तुझ्या त्या कामाची नसते.
मला टेबल शीटवर तुझा विश्वास नाही युवराज.
तर मी नेईल बरोबर.
नाही पाहिजे बाबा.
नाही येत खरंच. This is meter meter this is मंदिर.
गाडी बघू
आम्ही आता नवीन मीटर बांधे ना पागल.
काय स्पीड दिसत नाही कशा मुलं
मीटर नाही, वायर मीटर मीटर वायर नसतं लावले. वा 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 है है.
खतरनाक दिसतो रे.
तो गाइस हम लोग नया गाड़ी पे जा रहे हैं, देखो इतना लोग है हमारे साथ.
त्याला बोल ना डबल इंटरव्ह्यू.
पेड़े पेड़े दे जरा घरात.
वकील झाली मी. असंच सांगायला लागेल.
वकील झाले.
किती भारी ना.
सनसेट भारी तो नाही. अरे पेढे घे, वकील झाली.
आकर तिला जास्त देऊ दे बाबा. आकर.
वकील आली काय वकील?
कॉंग्रॅच्युलेशन बोल तिला. कॉंग्रॅच्युलेशन.
काँग्रे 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 करा.
लग्न ठरला माझा.
बहुत तेज हो रहा है।
वकील झाले ना ती.
गाडी घेतली मला.
मला
जली ना तेरी भी जली ना.
युवराजला काय
हा मग आता एवढी माणसं आहेत, थोडं थोडं द्यायला लागतो.
अरे गाडी किती लागायची दिले?
त्यांना पेढे नको देऊ, त्यांना जेवायला बोलव घरी.
आम्ही बोललो संपल्या सीधा मोये मोये होईल आता.
कधी हो का जेवायला?
जेवायला ना, अय जेवायला का?
थोडा थोडा देते.
ए जेवायला तो येणार आहे.
मटन वाल्याला फोन केलता मी, नी मटन घेऊन आला, शिजला नाही.
हा
गाडी कोणी घेतली विचार ना तिला. गाडी कोणी घेतली विचार.
कोणी घेतलंय का?
का तू नाही आता पार्टी द्यायची वेळ आली का बोलतो मी नाही घेतली बोलतो गाडी. काय करणार बोल आता.
कोणी घेतलंय? पण तू घेतलंय का त्याने घेतलंय?
नाही पनवला घेतले, लगेच कॅन्सल झाला.
कोणी घेतलंय?
झाला का? हा बरोबर का?
द्यायचे म्हणून मी घेऊन ठेवले.
युवराज गाडी कोणची मला खरं सांग, गाडी कोणची खरं सांग
ए माझ्या मित्राला पण द्यायच्या.
माझी माझी ए तुझ्या मित्राला तुझ्या पैशाने पेढे घेऊन जा.
मला आता. हा मग तुझी गाडी इथं बरोबर का नाही?
हा हे मी आणल्यात माझ्या पैशाने जीपे.
मग तर काहीच आम्ही आता घरी आलोय, पण एका पोरीचा जीव खूप जळलेला आहे इकडे.
पोरीने मुद्दामून केस केसांना तेल लावलंय.
हे बघा कपडा.
गाईज आम्ही आता आलोय घरी, पण एक पोरीचा जीव खूप कासावीस झालता, तिला आम्ही नेला नाही म्हणून ना बाबू. कासावीस झालता ना जीव तिचा. ही बघा ही पोरगी आहे ती बघू शकता तुम्ही. काय तिला कसं वाटलं असं सांग मला जरा आता. रडत होती बोलतो, हे बघ झाडू बिडू घेतले मारायला. मारू बिडू नको त्या रुद्राला, त्याला ताप आधी देतो. कशी रडत होती? वरडत बिडत होती का कशी?
बघ झाडीवरशी आली.
अशी म्हणा झाडू.
आता बघ ती कशी बोलल बघ. आ- पहिल्यांदा झाडू घालते बघ कशी बोलल. चला काम करा. पाच रुपया एक रूम का.
मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
आज पहिल्यांदा झाडू घेतले ना वाटतं.
हम्म. अरे तो उचल मग हे झाडू. ते फेकायचे. फेकायचे नाही, उचल उचल. नाही, ते नाही घालत, मला यायला जाऊ.
तर काहीच ती बघ झाडू मारते बघा. ए कुठली सुपर बाईक चालले काय?
ई वाव, आवाज बघ काय भारी आहे.
सुपर बाईक
ये क्या है?
मला वाटलं बेनेली बिनेली चालले. आमच्या एकाने बेनेली घेतले ना, तो भाई यो मोठा सुपर बाईकचा आवाज होता, यो सुपर बाईकचा आवाज होता.
युवराज बाईक. मी घाण दिसते पण मी ओरिजिनल मध्ये खूप सुंदर आहे.
कायकांचा जीव गेलेला आहे, कायकांचा जीव
हिने माझ्या घरात घातला आहे.
गजब बेइज्जती है.
गालोली मोये मोये.
एक तर दाखवू फोटो पण आता आहे.
मेरे आंखों में डूब जाओ सनम, हम इंसान है.
हा बाई जोगिंदर.
बाबा.
दीपावलीचा ब्लॉग बद्दल जर I love you.
तर काहीच मी आता चाललो घरी. तर उद्या मी पोपटी करणार, तो पण ब्लॉग बघा. ती बोलते किती वाजता करायचे, मी बोललो सकाळी पहाटे पाच वाजता. किती वाजता करायची युवराज?
रात्री करणार.
कधी का
नाईट. अ तू खाणार आहे का पोपटी?
काय हे आई बेगन
पोपटी खाणार आहे का? आहे बेगर
आता पोपट पोपट खाणार का?
पोपटी पोपट
पोपटी खाणार आहे का?
तुमसे ना हो पाएगा.
पोपट नाही, पोपटी.
ही बघ काय झालकी झालकी.
हो.
तर काहीच जलकी बघू शकता इकडे इकडे नीट दाखव ना तोंड जरा, जरा नीट दाखव ना तोंड. Wow nice, so beautiful, so elegant, just looking like a wow गु खाव.
तिचं तोंड थोडं छोटा आहे पण आई थोडी मोठी आहे.
<laughs> तर काही कोण मला कोंबडा आहे आतमध्ये?
हेल्मेट आहे त्याच्या आतमध्ये. यो बोलला.
अरे खरंच मला असंच वाटलेला की याच्यावर लाईट दिलेली लाईट दिलेली का लेबलनी.
पण हो, जर राखाडी बिकाडी पडले का बघ जरा, कॉलसा विलसा खाली पडलाय का
अरे खूप पडले, उचलायला लागेल आता, जळून जळून खा.
तो बघ तो कुठला गेला बघ लावाला टीव्हीला.
बाबा? काकी हेल्मेट बघ आता.
उलटा लावले रे.
फॅशन आहे.
पॅशन आहे आता टाकशील ना लवकर.
मोय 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 मोय.
हा?
समोर.
हा, का तुला?
समोर. इथंच आहे का? तू आहे तिथे समोरच आहे. हा, बरोबर तिथेच आहे. हा, हा. इथंच आहे. खाली वर, खाली वर.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
आ, इथं समोर.
म्हणून तुझ्या हेल्मेटच्या बॉक्स वाटला गेला.
हा, असा असतो पडला.
होय.
गरबा खेळतो तो.
युवराज गरबा गेला गरबा. मैं तो आरती उतारू रे.
हे माग माग काम आहे.
मला तर असं वाटतोय का मला काकीकडून इंग्लिश शिकायला लागेल जराशी.
नाही, मला जेवढे जेवढे
हा वा वा हा वा हा वा. आमच्या काकीला गाडी शिकवायची, नवीन स्कूटी आणली ती, तर आम्ही जुन्याच गाडीवर सध्या शिकू, कारण काकी मोडली तर गाडी पण मोडल.
Old is gold. साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय.